विदर्भात आणि खानदेशात ओळखली जाणारी ही रानभाजी आहे. हिला शेंदळीची भाजीही म्हणतात किंवा शेरणीची भाजीसुद्धा म्हणतात. चला तर आपण आज सुरुवात करूया माझ्या किचनमध्ये. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. ही भाजी अगदी सोपी आहे करायला आणि लगेच होते. तर बघा शेंदळ्या कशा असतात ते आधी बघूया. याला शेंदळ्या किंवा शेरणी असंही म्हणतात. हिला शेतामध्ये पेरत नाही तर ही आपोआप उगलेली असते. शेंदळी थोडी पिकू द्यायची आणि पिकल्यावर मग तिची भाजी करायची असते. आता मी इथे स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि आता मागचा आणि पुढचा भाग जो आहे तो कट करून घेणार आहे आणि असे लांब लांब त्याचे असे फोडी करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. याची भाजी खूप अप्रतिम लागते. याची भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. बघा, अशा प्रकारे आपल्या शेंदळ्या ज्या आहेत त्या छान पिकलेल्या आहेत. आणि हा जो मागचा भाग काढलेला असतो आपण तो टेस्ट करून बघायचा. जर कडू लागला तर ती शेंदळी जी असते ती भाजीला वापरायची नाही, नाहीतर आपली भाजी पूर्ण कडू होईल. ही भाजी करायला अगदी सोपी आहे. इथे आता कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि मी अर्धी वाटी चवळी रात्री भिजत घातली होती. ती चवळी आता आपण शिजायला घालणार आहोत. मी चवळीऐवजी आता ज्या फ्रेश तूर मिळते बाजारामध्ये, तुरीच्या शेंगा, त्याचे दाणेसुद्धा यामध्ये वापरू शकतात. रात्रभर भिजलेली चवळी आहे. अर्धी वाटी सुकी घेतली होती, भिजून ती वाटीभर झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडी हळद घालून घेऊ आणि हिला एक 5 मिनटं उकळून घेऊ आणि नंतर त्यामध्ये जे आपण शेंदडी कापून ठेवलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेऊ. आता हे शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करूया, वाटण तयार करून घेऊ. चटणी पॉट घेतलेला आहे. चटणी पॉटमध्ये मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, एक अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडं खोबरंही भाजून घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर काड्यांसहित घेतलेली आहे. इथं मी आलं असं ठेचून घेणार आहे, म्हणजे ते छान असं बारीक होतं. आता आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया पेस्ट याची. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज एक लाईक आणि कमेंट टाकायला विसरू नका. थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यामुळे काय होईल ना, जे आपण वाटण करणार आहोत ते छान बारीक होईल. वाटण आता आपलं रेडी झालेलं आहे. बघा छान असं चिकन मऊ झालेलं आहे.
अशा पद्धतीने वाटण करून घ्यायचं. आता बघा चवळी शिजलेली आहे का, चवळी पण छान शिजली. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊ आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेऊ. तेल तापल्यावरती अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तळतळल्यावरती पाव चमचा इतकं हिंग घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊ. वाटण आता आपण घालून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद घातली आहे पाव चमचा, 1 चमचा धने पावडर घालून घेतलेली आहे. आपण गरम मसाला न वापरताच ही भाजी करणार आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गरम मसाला घालू शकता. 1.5 चमचा एवढं तिखट घेतलेलं आहे. तिखटही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. मसाला असा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तेल सुटेपर्यंत आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. फक्त 2 ते 3 मिनटं आपण मसाला परतून घेणार आहोत. बघा तेल आता सुटत चाललेलं आहे. मसाल्याचा कलर पण छान असा बदललेला आहे. यामध्ये आता आपण थोडं पाणी घालून घेऊ आणि परत त्याला एक 2 ते 3 मिनिट इतकं परतून घेणार आहोत. तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या रानभाज्या मिळतात तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. चला आता मसाला छान असा खमंग भाजला गेलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि परत 2 ते 3 मिनिट परतून घेऊ. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर बघा साईडने आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. थोडं पाणी घालून घेते अजून, म्हणजे मसाला आपला अजून छान असा तेल सोडेल. त्याच्यावरती बघा आता तरंग आलेला आहे. भाजीला एकदम मस्त तेल सुटलेलं आहे. तर आपण जे चवळी शेंदळी शिजवून घेतलेली आहे ते आपण या वाटणमध्ये टाकून घेणार आहोत आणि मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मीठ पण घालून घेणार आहोत. साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. भाजीमध्ये आपण जे पाणी सोडणार आहोत ते शक्यतो गरम पाणीच सोडायचं. आपल्याला जशी भाजी पाहिजे पातळ किंवा घट्ट त्याप्रमाणे आपण पाणी कमी जास्त करू शकतो. भाकरीसोबत जर भाजी खाणार असाल तर भाजी थोडी पातळ करावी, म्हणजे भाजी आपल्याला थोडी भाकरीसोबत जास्त लागते आणि पोळीसोबत कमी लागते. वरून मी आता कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा. बघा अशी भाजी खायला खूप छान अशी रुचकर लागते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. धन्यवाद.